नमस्कार. इंदू मोठ्याबाईंच्या नाकावर टिचून आषाढी एकादशीचं कीर्तन करणार असते. हे जेव्हा मोठ्याबाईंना कळतं तेव्हा मोठ्याबाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्याबाई इंदूला बोलतात, इंद्रायणी, तू आता काय व्यंकट दिग्रसकर यांची फक्त शिष्य नाही राहिलीस, आनंदीबाई अंताजी दिग्रसकर हिची सूनसुद्धा आहेस. ही गोष्ट कायम लक्षात ठेवायचीस. त्यामुळे कोणतंही पाऊल उचलताना तू मला विचारलंच पाहिजेस. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई, मी असं कोणतं पाऊल उचललंय जे तुमच्या मनाला लागलंय? हे बघा मोठ्या बाई, मला तुमच्याशी या गोष्टीवर वाद घालायचा नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. जर का सांगायचंच झालं तर एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या असतील तर तू आषाढी एकादशीचं कीर्तन करायचं नाहीस. हे ऐकताच इंदू बोलते, मोठ्या बाई, या गोष्टी तुम्ही मला सांगायच्या नाहीत आणि जर का या गोष्टी तुम्ही मला सांगण्याचा प्रयत्न जरी केलात तरीसुद्धा मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई, चिडून काही होणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची मोठ्या बाई, तुम्ही कितीही काही केलं तरीसुद्धा मी तुम्हाला अजिबात माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी तू आषाढी एकादशीचं कीर्तन नाही करायचं. तेव्हा इंदू बोलते, मी कीर्तन करणार, तुम्ही मला अडवायचं काम करायचं नाही. सासू म्हणून जर का तुम्ही माझ्यावरती हक्क गाजवताय तर एक गोष्ट लक्षात ठेवायचं, तुमच्या सगळ्या गोष्टी मी ऐकेन पण या नको त्या गोष्टींना मी अजिबात साथ देणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, इंदू, तू जास्त शहाणपणा करतेस. त्यावेळेला इंदू बोलते, अजिबात नाही, शहाणपणाचं तर बोलूच नका. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मला तुम्हाला माफ करायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी, अहो असं का करताय? एक गोष्ट लक्षात ठेवा वहिनी, तुम्ही तिची इच्छा अशी अजिबात डावळू शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही तर बोलूच नका, कारण व्यंकट भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही काय बोलताय ना या गोष्टीचा विचार करा. तुमच्या बायकोचं आजारपण काय आलं तर तुम्ही विठुरायावरती रागवलात, जरा तरी विचार करा. आणि तुम्ही माझ्या सुनेला कीर्तन करायला भाग पाडताय. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, एक मिनिट वहिनी, माझ्या मनाला जे पटतंय ते मी करणार, पण मी विठुरायावरती रागवलोय म्हणून मी इंदूला सुद्धा कीर्तन करू नकोस असं कधीच सांगणार नाही.
मी तिच्या स्वाभिमानाला तडा जाईल असं कधीच वागणार नाही. तिचा निर्णय तिने घ्यायचा आहे. हे ऐकून इंदूला खूपच भारी वाटतं. त्यावेळेला इंदू व्यंकू महाराजांजवळ येते आणि व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज तुमचे आभार कसे मानावे तेच कळत नाही. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, आभार मानायची गरजच नाही. खरं सांगायचं तर इंदू, मी तुला कधीही सांगितलं नाही की तू विठुरायाचं कीर्तन करू नकोस. तुला जे वाटेल ते तू कर, पण मला जे वाटतंय त्याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. आजपर्यंत मी ज्याची सेवा केली, ज्याच्यावरती विश्वास ठेवला, कायम विठुराया पाठीराखा असं म्हणत आलो, तोंडात सारखा फक्त त्याचाच शब्द. खरं सांगायचं तर अजिबात मला त्याच्याशिवाय काहीच सुचायचं नाही. त्याने माझ्या पदरी काय घातलं? दुःख. हे ऐकून इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही असं का बोलताय? विठुराया कधीच कोणाची साथ सोडत नाही. या दुःखातून सुद्धा तो तुम्हाला बाहेर काढेलच. आणि जेव्हा तो तुम्हाला या दुःखातून बाहेर काढेल ना, तेव्हा तुम्हाला कळेल की विठुराया कायम पाठीराखा आहे. हे ऐकून व्यंकू महाराज बोलतात, इंदू मला आता या गोष्टीवरती विश्वास राहिला नाही. खरं सांगायचं तर माझा आता त्याच्यावरतीच विश्वास नाही. त्यावेळेला इंदू बोलते, नका व्यंकू महाराज असं नका म्हणू. व्यंकू महाराज तुम्ही समजून घ्या, विठुराया पाठीराखाच आहे. त्यावेळेला इंदू समोर व्यंकू महाराज हात जोडतात आणि व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू बस झालं, पुरे झालं, आता हा विषय नको वाढवूस. कारण कितीही काही झालं तरी सुद्धा मला या विषयाच्या बाबतीत काहीच बोलायचं नाही. आता हा विषयच इथल्या इथे समाप्त. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता लवकरात लवकर या सर्व गोष्टींचा विचार केला पाहिजे. हे बघ इंदू, तुला जे पाहिजे ते तू कर, पण माझ्यावरती जबरदस्ती करू नकोस. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज तुम्ही आज विठुरायावरती रागवला असाल, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची व्यंकू महाराज, तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ती पद्धत चुकीची आहे. खरं सांगायचं तर मला तुमची ही पद्धत आवडलीच नाही, पण मी तुम्हाला चॅलेंज करते व्यंकू महाराज, तुम्ही आज ना उद्या विठुरायावरती जे रागवला आहात ना ते पूर्णपणे विसराल. आणि एक गोष्ट मात्र लक्षात ठेवाल, काही झालं तरी सुद्धा तुम्ही परत एकदा विठुरायाच्या नामाचा गजर सुरू कराल, तेव्हा तुम्हाला विठुरायाची खरी भक्ती लक्षात येईल. तेव्हा लगेच इंदू असं बोलताच व्यंकू महाराज बोलतात, इंदू पुरे, मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आणि खरं सांगायचं तर मला आता या कोणत्याच गोष्टीमध्ये काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता विषय समाप्त. आणि प्लीज इंदू, मी तुला या गोष्टीमध्ये अडवलंय का? तू मला मला काय करायचं ते सांगू नकोस. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी तू कीर्तनाला उभं राहायचं नाहीस म्हणजे नाही, हा माझा शेवटचा शब्द आहे, लक्षात ठेवायचं. इंद्रायणी तू मला कीर्तनाला उभं राहिलेलं आवडणार नाही. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई मी कीर्तनाला उभी राहणार म्हणजे राहणार, मी आषाढी एकादशीचं कीर्तन दणक्यात करणार म्हणजे करणार, आणि तुम्ही कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा मला तुमच्याशी आता या विषयावर काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, आगाऊपणा करतेस ना, नाही ना तुझा आगाऊपणा ही मस्ती उतरवली तर नावाची आनंदीबाई अंताजी दिग्रसकर नाही मी, आता तू बघच मी काय करते ते. त्यावेळेला व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे, आता थांबवा हे सर्व, मुळात मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.